असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान हे कालच संविधान दिवस होता. त्यामुळं निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी ही होत असते, परंतु एखाद्या व्यक्तीने पूर्ण सिस्टमवरतीच आरोप प्रत्यारोप करणे आणि जे निवडणुकीच्या माध्यमातून निवडून आलेले व्यक्ती आहेत ते त्या सभागृहाचे सदस्य असतील, त्या सभागृहाचे सभापती असतील, एकूणच सभागृह आणि संविधानावरती प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस आपल्या देशामध्ये लोकशाहीमध्ये हे सभागृहाच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून देश चालत असतो. तेव्हा अशा प्रकारच्या एक नव्हे तर चार वेळा अवमान झाला आणि मग सन्माननीय त्या सभागृहाच्या सदस्यांनी तो विशेषाधिकार भंगाची नोटीस दिलेली आहे. त्याचा जो नॅचरल जस्टिस आहे, नैसर्गिक न्यायाप्रमाणे त्यांचा खुलासा मागवतील आणि त्या खुलासाच्या अंती आणि जे आरोप केले याच्यामध्ये जी काय आहे ते हक्कभंग समिती आहे त्याच्यावरती ते त्याचं विश्लेषण करेल किंवा तपासणी करेल आणि त्या अंती ते अंतिमतः याच्यावरती चौकशी होईल आणि त्या हक्कभंग कसा होतो आणि काय होतो हे सविस्तरपणे त्यांना कळवण्यात येईल.